बळीराजाचे दुःख दूर कर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे विठुरायाला साकडं. अहिरे दाम्पत्याला महापूजेचा मान. हिमालयाच्या रक्षणाला धावणारा एकसंध सह्याद्री दिसू दे, सद्यस्थितीवर टीका करत राज ठाकरेंचे विठुरायाकडे साकडे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची महापूजा संपन्न. दर्शन मंडप व टोकन दर्शन पद्धत राबवण्यासाठी 103 कोटींचा निधी मंजूर. लाडक्या भावासाठी ही योजना, 12वी पास तरुणांना दरमहा इतके हजार रुपये मिळणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. जलवाहिनीच वाहून गेल्याने कराडकरांवर गंभीर जलसंकट, यंत्रणेच्या गलथान कारभारावर लोकांची कारवाईची मागणी. तर मध्य पश्चिम रेल्वे फलक हटवणार, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर कार्यवाही. वाघ 3 लाख तर बिबट्या 1.5 लाख वन्य प्राण्यांना दत्तक घेण्यासाठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची योजना. तर विजेअभावी बदलापूरकरांना आरोग्य, उद्योग आणि पाणी संकट. कार्यालय, बँक, शाळा, दुकानांसह सर्वसामान्य नागरिक जेरीस. बेकायदेशीर विक्री, तरुणीच्या जीवाला धोका. वसई विरार शहरात गर्भपात गोळ्यांचा काळा बाजार. तर बोईसर येथील तारापूर आरती ड्रग्ज कारखान्याला उत्पादन बंद करण्याची नोटीस.